नमस्कार, मी doctor Rupali Gaikwad, C H O Thipkurli. तर गेल्या तेरा दिवसापासून आमचं इथं ठिय्या आंदोलन सुरू आहे कलेक्टर ऑफिससमोर. यामध्ये आमच्या नर्सेस संघटना आहेत, टी बीच्या का अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, परत आमचे कम्युनिटी हेल्थ ऑफिसर म्हणजे समुदाय आरोग्य अधिकारी हेही यामध्ये समाविष्ट आहेत. तर हे हा आमचा बेमुदत संप किंवा बेमुदत आंदोलन ह्या आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. चौदा मार्च दोन हजार चोवीसला शासनाने बहात्तर जवळजवळ बहात्तर केडरना आम्हा शा आप आपल्याला हे दिलं, का काम करण्याची संधी दिली. त्यापैकी फक्त दोनच केडरना शासनानं परमनंट करून घेतलं आणि जे उरलेले कर्मचारी आहेत ते आहे त्या तुटपुंज्या पगारावरती काम करत आहेत. त्यांचे जे त्यांचे जो शिक शैक्षणिक दर्जा आहे त्याच्या मानाने त्यांना खूप कमी वेतन देण्यात येत आहे आणि कमी वेत वेतनात राबवण्यात येत आहे. तसेच महिला वर्गाला भरपूर काही अडचणी येत असतात ओ पी डी करताना किंवा काही करताना. तर आमच्या एन एच एम कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या आहेत की शासन सेवेत आम्हाला ने समायोजन करून घ्यावं, आमची मानधन वाढ करावी, वेतन वेतन सुसूत्रीकरण करावं. तसा जो लॉयल्टी बोन बोनस मिळत असतो तीन वर्षानंतर पाच वर्षानंतर जो काही आम्हाला लॉयल्टी बोनस मिळतो तोही आम्हाला मिळालेला नाही आहे. तर ई पी एफ फंड किंवा विमा योजना आमच्यासाठी काहीही शासनानं तरतूद केलेली नाही आहे. जर तसेच बदली धोरणाची सुद्धा फिक्स अशी तर तरतूद आमच्यासाठी केलेली नाही आहे. तर ह्या सगळ्या आमच्या प्रमुख मागण्या शासनाकडे आम्ही माग मागत आहोत. जर आम्हाला शासनाने ह्या मान्य मान्य केल्या नाहीत तर पुढचं आंदोलन हे आझाद आझाद मैदान मुंबई येथे होईल, याची शासनाने दखल घ्यावी.
आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत गेली अठरा ते वीस वर्ष काम करत आहोत, पण आज अखेर आम्ही एवढ्या मागण्यांसाठी आम्हाला आंदोलन करायला लागलं. दोन हजार बाराला आंदोलन केलं, त्यावेळेला माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की आम्हाला जिंकवून द्या आणि तुमच्या ऑर्डर्स घेऊन जावा, आणि आत्ता ते आमच्याकडे सरळपणे दुर्लक्ष करत आहेत. आमच्या एवढ्या दिवसापासून चाललेल्या संपाकडे शासनाने एकदाही वळून पाहिलेलं नाही किंवा त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची सकारात्मक भूमिका दाखवलेली नाही आहे. आणि ह्या स यासारखंच जर शासन आमच्याबरोबर वागणार असेल तर यापुढे आम्ही जाऊन तीव्र आंदोलन करू आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. हा एकच नारा आमचा कायम राहील. आमचं समायोजन झालं पाहिजे, आमच्या विविध मागण्या आहेत त्या सगळ्या आमच्या पूर्ण करून घेतल्या पाहिजेत.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.